सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
मी वादळवारा फेम अनिरुद्ध वनकर यांचा जोरदार भीम गीतांचा जलसा सादर होणार आहे.
भीमरायाची आपल्या बापाची.
या पत्रकार परिषदेनिमित्त मी हे सांगू इच्छितो की All India S C S T Railway Employees Association व जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस विद्युत इंजन कारखाना भुसावळ यांच्यामार्फत वीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत मी वादळवारा फेम अनिरुद्ध वनकर यांचा जोरदार भीम गीतांचा जलसा सादर होणार आहे. तर मी All India S C S T Railway Employees Association यांच्यामार्फत संपूर्ण आंबेडकरी जनतेस आव्हान करीत इच्छितो आणि सोबतच माझ्या पी ओ एच वर्कशॉप कारखान्यातील कर्मचाऱ्यांना देखील आव्हान करू इच्छितो की त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमात तरुण तरुणी, महिला, पुरुष वर्ग, वरिष्ठ सन्माननीय सर्वच नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला यशस्वी करावे असे मी सर्वांना आव्हान करतो.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा वाढदिवस नाही जोड आपल्या नेतृत्वाला, सलाम करतो आपल्या कर्तृत्वाला. उत्तर महाराष्ट्राचे किंग मेकर, महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री, जामनेर तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय माननीय श्री गिरीश भाऊ महाजन आपल्यास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सब कमर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर धरो हर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, उठे फाड़ फाड़ के समा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.